सांगोला तालुक्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे तालुक्यातील मान, कोरडा आणि अफ्रुफा या तीनही नद्या मोठ्या प्रमाणात भरून वाहत आहेत. तालुक्यातील अफ्रुफा नदी ही कधी नव्हे ती आता दुथडी भरून वाहताना दिसत आहे. ही त्रिवेणी संगमातील नदी आहे. या नदीला डिकसळ, पारे तसेच पारे तलावाच्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी जात असते. त्यामुळे सध्या ही अफ्रुफा नदी तुडुंब भरून वाहत आहे. ही नदी वाहत असल्यामुळे घेरडी ते जवळा, जवळा ते वाकी घेरडी आणि मेडसिंगी ते सांगोला हा रस्ता सध्या बंद अवस्थेत आहे. या रस्त्यांवरील पुलांवर या नदीचं मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं हा रस्ता सध्या वाहतुकीसाठी बंद आहे. या नदीचा पुढे वाडेगाव येथे संगम होतो आणि या संगमावर मान, कोरडा आणि अप्रुपा नद्या ह्या तीनही नद्या एकत्र येतात. सांगोला तालुक्यातील ही महत्त्वाची नदी आहे. सध्या सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस बरसत असल्यामुळं या नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. या नदीवरील बंधारे आणि पूल हे ओसंडून वाहताना दिसत आहेत. त्यामुळं काही ठिकाणी या नदीवरील पुलांवरील वाहतूक ठप्प झाल्याचं दिसून येते. तर आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, सांगोला तालुक्यातील ही अफ्रुफा नदी आहे. मागील अनेक वर्षानंतर प्रथमच ही नदी सध्या दुथडी भरून वाहताना दिसते. नदीच्या आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांवरील लोकांना जिल्हा प्रशासनानं तसेच तालुका प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे.